नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
रामभक्त हनुमान की जय, पवनसुत हनुमान जी की जय, जय बजरंगबली, जय जय बजरंगबली अशा घोषाने गौडगावची पहाट उजाडली. जगप्रसिद्ध असलेल्या प्रसिद्ध मारुती मंदिरात पहाटे 3 वाजता अभिषेकाला सुरुवात झाली. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात व फटाक्यांच्या आतिषबाजीत सूर्योदयाच्या वेळेस जन्मोत्सव संपन्न झाला. हनुमान जन्मोत्सवानिमित्त मारुती मंदिरावर निसार शेख यांनी हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केली. श्री जागृत मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त पहाटे 3 वाजता अभिषेक प्रारंभ झाला. पहाटेपासूनच मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी पहाटे मारुतीस रुद्राभिषेक, नवग्रह होम हवन, महाभिषेक व महाआरतीचा विधी पार पडला. यावेळी हजारो भाविक भक्तांनी या पूजेचा लाभ घेतला. जन्मोत्सवानिमित्त जागृत मारुती मंदिरात भक्तांनी सकाळी 6 वाजता मारुतीचा जन्मोत्सव पाळणा कार्यक्रम घेऊन साजरा केला. सकाळी 8 वाजता मानाची पालखी मिरवणूक विविध वाद्यवृंदांसह पार पडली. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घामाच्या धारा अंगावर झेलत भक्तांनी शांततेत दर्शन घेतले. सकाळी 9 वाजता हेलिकॉप्टरने मंदिरावर प्रदक्षिणा घालून गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी राज्यभरातून आलेल्या लाखो भाविकांनी शांततेत श्रींचे दर्शन घेतले. हजारो भक्तांनी हनुमान चालिसा मंत्रपठण करून मंदिर परिसरात भक्तीचा माहोल निर्माण केला. अन्नछत्र मंडळात निसार शेख, नागनाथ दुसा, योगेश कोनापुरे, सचिन सूर्यवंशी, गजानन पवार, दिनेश अगरवाल यांच्या वतीने महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळपासून सुरू झालेली भाविकांची गर्दी रात्रीपर्यंत कायम होती. यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सोलापूर ब्लड बँक यांच्याकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 60 जणांनी रक्तदान केले. यावेळी मंदिर समितीचे सिद्धराम वाघमोडे, प्रकाश मेंथे, सिद्धराम फुलारी, चौडप्पा सोलापुरे, बिरप्पा पुजारी, शांतय्या स्वामी, परमेश्वर सुतार, प्रकाश सनकळ, श्रीमंत सवळतोड, श्रीमंत मेत्रे, मल्लीनाथ मेत्रे, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ शेरीकर, हाजी मलंग माने, विश्वनाथ वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, शरणप्पा बमदे व हनुमान भक्त निसार शेख आणि त्यांचे परिवार आदींची उपस्थिती होती.
स्टार्ट करा.
मी सिद्धाराम नागेशी फुलारी, जागृत मारुती मंदिरचे पुजारी. तर प्रथम मी सर्व भक्तांचे इथं मी मनापासून त्यांचं स्वागत करतोय. सालाबादाप्रमाणे यंदा ह्या वर्षी सकाळी पहाटे 3:30 वाजता धार्मिक कार्यक्रम सुरू झाले, ज्याच्यामध्ये होम हवन आहे, श्रीचे रुद्रावतार, गजलक्ष्मी पूजा, हा सगळे विधी पार पडले आणि 6 वाजून 25 मिनिटांनी मारुती जन्मोत्सवाचे पाळण्याचा कार्यक्रम झाले आणि त्याच्यानंतर 9 वाजता पालखीची एक भव्य मिरवणूक सादर झाली आणि त्याच्यानंतर 10, 10:15 वाजता हेलिकॉप्टरने आपल्या जागृत मारुती मंदिरावरती पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे त्या कमिटीतर्फे जे लोक भाविक आहेत त्यांच्यासाठी वाहनतळाची पण सोय केलेली आहे. शिवाय त्यांना राहण्याची आणि महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. Thank you, धन्यवाद.
त्यावर चालू करून बोलायला. नमस्कार, मी सिद्धराम वाघमोडे, कोषाध्यक्ष, जागृत मारुती देवस्थान, गौडगाव बुद्रुक. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा या जागृत मारुती देवस्थानमध्ये हनुमानाचा जो जन्मोत्सव आहे तो मोठ्या थाटानं या ठिकाणी साजरा होत आहे. काल या ठिकाणी रात्रीच्या वेळेस गावातील मल्लिकार्जुन भजना संघ यांच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम रात्रभर आयोजित करण्यात आला होता. आज पहाटे 3 वाजल्यापासून विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. दरवेळेस ज्या पद्धतीनं धार्मिक कार्यक्रम, नवग्रह पूजा, होम हवन पूजा, त्यानंतर गजलक्ष्मी पूजा, रुद्राभिषेक, महारुद्राभिषेक अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेले आहेत. सकाळी 6:30 वाजता या ठिकाणी श्रीचा जागृत मारुती जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. गावातील सुवासिनीच्या हस्ते त्यांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो की पाळणा कार्यक्रम जन्मोत्सव म्हणून या ठिकाणी साजरा झाला. त्यानंतर सकाळी 9:30 वाजता आमच्याच गावातील एक हनुमान भक्त निसार चांद शेख यांच्या आयोजनातून ही हेलिकॉप्टरच्या सहाय्याने संपूर्ण मंदिरावर आणि गावावर हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. गुलाब पुष्पांचा वर्षाव या ठिकाणी मंदिरावर करण्यात आला. अतिशय नयनरम्य अशा पद्धतीचा तो सोहळा सर्वांनी अनुभवला. त्यानंतर वर्षातून एकदा ही स्त्रीची पालखी बाहेर निघत असते. तशा पद्धतीनं आज स्त्रीची पालखी जी आहे, मानाची पालखी, ती आज 8:30 वाजता बाहेर पडले आणि ह्या संपूर्ण गावाला विविध वाद्यवृंदासह ती त्याची प्रदक्षिणा झाली. अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये या पालखीचं या ठिकाणी गावातून स्वागत झालं आणि दरवर्षी एकदाच ही पालखी बाहेर येत असते. त्यानंतर दिवसभर महाप्रसादाचं जो आयोजन आहे ते आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अत्यंत भाविक लोक तृप्त झालेले आहेत. आमचा अंदाज होता की एक 25-1 हजार या ठिकाणी भाविक येतील, पण तसा जो आमचा अंदाज चुकलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यातून भक्तांची आपण बघू शकतो या ठिकाणी भरपूर अशी गर्दी झालेली आहे. जवळजवळ 50,000 भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे.